नमस्कार मंडळी, आपल्याला ओले बोंबील जेव्हा तळायचे असतात तर ते धुतल्यानंतर आपल्याला पाट्याखाली ठेवावे लागतात, तेव्हाच त्यातलं सगळं पाणी निघून जातं आणि आपल्याला मग व्यवस्थित बोंबील तळता येतात आणि ते कुरकुरीतसुद्धा होतात. पण आज मी हे ओले बोंबील पटकन आणले आणि पटकन करून टाकले, कारण की माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता. तरीसुद्धा बघा किती छान सुटसुटीत असे तळून झालेत. आणि बऱ्याच जणांना ना बोंबील बिलबिलीत असतात ना म्हणून खायला आवडत नाहीत, पण काही लोकांना ते बिलबिलीतच बोंबील खायला आवडतात, असं पण असतं. तर माझ्या घरात तसं आहे, दोन टाईपचे लोक आहेत. तर मग मी त्यासाठी असे बोंबील केलेले आहेत. तर ते मी अजिबात पाटाखाली न ठेवता ते छान असे कडक झालेले आहेत आणि तळतानासुद्धा ना त्याचे चिंध्या चिंध्या होऊन जातात. तर तसंसुद्धा होता कामा नये. तर त्यासाठी मी एक छोटीशी ट्रिक वापरली आहे, तर ती मी तुम्हाला आता सांगते. अगदी सिम्पल आहे. तर आता मी भरपूर असा कोकम घेतलेला आहे आणि तो बारीक असा चिरला होता. मग त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि तिखट, जे आपलं घरगुती तिखट आहे ना ते ते आता मी सगळा मसाला बांगड्यांना लावून घेतलेला आहे. बांगड्यां म्हणजे सगळे मासे जे आहेत ना त्यांना मी आता हाच मसाला लावून घेणार आहे. जर का आपण मसाला वरून टाकला ना तर तो सगळ्या माशांना व्यवस्थित लागत नाही, म्हणून तो आधी भिजवून घेऊन मगच असं लावायचा, म्हणजे सगळ्यांना लावता येतो. माशांमध्ये आपण कोकम टाकला ना तर वैस वास निघून जातो आणि माशांची चवसुद्धा खूप छान लागते. आणि काही लोकांना विनेगरसुद्धा टाकतात, विनेगरपेक्षा कोकम टाकल्याने खूप जास्त चव त्याची छान येते, अस्सल चव येते. आणि ना मी खूप जास्त त्याच्यात मसाले वापरत नाही, कारण खरी जी माशाची चव आहे ना मग त्यात निघून निघून जाते, म्हणून मी ते आलं लसूण वगैरे असं काही वापरत नाही खरं तर माशांना. आता रवा घेतलेला आहे मी आणि तवा पण तापायला ठेवलेला आहे, त्याच्यावर तेलसुद्धा टाकून झालं आहे. माशांना जर रवा लावला ना तर मासे ना तव्याला चिटकत नाहीत. मग तो तुमचा जरी नॉनस्टिक पॅन असला ना तरीसुद्धा म्हणजे व्यवस्थित लागत नाही तो. मग त्यापेक्षा जर रवा लावला असेल ना तर मासे व्यवस्थित होतात. मला असं आमच्या घरामध्ये सुद्धा ना खूप जास्त कडक असे मासे केलेले आवडत नाहीत. बोंबीलसुद्धा खूप जास्त कडक केलेले आवडत नाही. आता पूर्वाला कडक केलेले बोंबील आवडतात, प्रथमेशला एकदम नरम असे सॉफ्ट असतात ना जे बिलबिलीत तसे तळलेले त्याला आवडतात. असे दोन प्रकारचे दोन माणसं आहेत आमच्याकडे. तर आता माझ्या हे जे बांगडे आहेत त्यांना आता ते माझं रवा लावून झालं आहे, आता ते मी छान फ्राय करून घेते. तर आता मी मासे एका बाजूला एक तोंड आणि एका बाजूला दुसरं तोंड केलेलं आहे, एका बाजूला शेपूट एका बाजूला डोकं असं तव्यावर टाकलेलं आहे. त्यानंतर आता मी जसे मासे तळले जात आहेत तसं मी आता ते उलटवून घेते. आणि ना बऱ्याच जणींनी मला ना या तव्याबद्दल खूप जणी विचारतात, मग मी विचारल्यानंतर त्याचं उत्तर देते. मग परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मला प्रश्न विचारला जातो, हा तवा ऑनलाईन घेतला आहेस का? तर हा मी दुकानातून घेतला आहे, ऑनलाईन नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, जो मी मसाला होता ना त्यामध्येच बोंबील फ्राय मसाला लावून घेतला होता बोंबीलला. त्याच्यानंतर आता मी जे टाकलं आहे ना ते थोडंसं चण्याचं पीठ होतं. चण्याचं पीठ आवर्जून लावा, बघा खूप फरक पडतो. तुमचे जे बोंबील जे आहेत ना ते इतके छान होतील ना, खूप मस्त होतात. आणि याच्यावरून मी थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा टाकलं आहे. तांदळाचं पीठसुद्धा टाका, याच्यामुळे ना तुम्हाला म्हणजे जे बोंबील आहेत ते पाट्यामध्ये ठेवायची अजिबात गरज नाही लागत. तुम्हाला हवे तितके तुम्ही ते कुरकुरीत करू शकता. पण मी तळताना ते मीडियम तळलेले आहेत, म्हणजे जसं माझ्या घरात आवडतं तसं. आणि पण तुम्हाला एकदम कडक करायचे असेल ना तर मीडियम गॅसवर मस्तपैकी जितकं हवं तितकं तुम्ही फ्राय करा. तर आता मी दाखवते तुम्हाला. तर हे आपले जे बांगडे आहेत ते जवळजवळ फ्राय होत आलेत. मी आधी एक बाजू फ्राय केली, नंतर दुसरी बाजूसुद्धा तळून घेतलेली आहे. आणि आता ही दुसरी बाजूसुद्धा तळून झाली. आधी मी फक्त ती सेट होऊन दिली होती ना, म्हणून त्यानंतर व्यवस्थित फ्राय करून घेतली. आणि जो मधला काटा आहे ना तिथेसुद्धा आपल्याला फ्राय करायचं असतंच, नाहीतर तिथे कच्चं राहून जातं. आणि मासे जर का बांगडे मोठे मोठे असतील ना तर ही जी आपली जो मधला काटा आहे ना तर तिथे तर कच्चं राहतच राहतं, म्हणून व्यवस्थित फ्राय करायचं. म्हणजे ती बाजू आहे ना ती बरोबर लागत नाही मग, म्हणून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला जर का जास्त तेलामध्ये तुम्ही फ्राय करत असाल तर ठीक आहे, पण मला तसं खूप जास्त तेलामध्ये मासे फ्राय केलेले आवडत नाहीत, मग मी असं थोडंसं तेल टाकून फ्राय करते. तर आता हा आपला बांगडा बघा किती छान फ्राय झालेला आहे, मस्त रसरशीत असे बांगडे होते, ताजे ताजे. तर आता माझे सगळे बांगडे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत. आणि बांगडे किंवा मासे आहेत ना खूप जास्त फ्राय करण्यात काय अर्थ नसतो, त्याच्यातला ज्यूस आहे ना तो तसाच तो ज्युसीनेस असला पाहिजे, राहिला पाहिजे जेवताना म्हणून. आणि आता मी हे जे बोंबील आहेत ना ते रव्यामध्ये लावून घेते. आणि हा मी मसाला जेव्हा लावला होता ना त्यानंतर तो मसाला लगेचच आपण फ्राय करायला नाही घ्यायचं, जरा तरी 10-15 मिनटं तरी ठेवायचं, म्हणजे बाकीची आपली कामं होईपर्यंत तेवढा ते थोडासा मसाला त्याच्यामध्ये मुरला पाहिजे ना, म्हणून थोडा वेळ ठेवायचा. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर अर्धा तास तर नक्की ठेवाच ठेवा. पण आमच्याकडे खूप उशिरानंतर मासे आलेत, त्याच्यानंतर म्हणजे जेवणाची वेळ निघून गेली आहे त्याच्यानंतर, म्हणून मी पटकनच करून टाकले. बाकीचं माझं काम होईपर्यंत मी 10 मिनटं तरी हा मसाला मुरायला ठेवला होता. जर तुमच्याकडे असेल वेळ तर ठेवा अर्धा तास आणि त्यानंतर मग फ्राय करा. म्हणजे ना मसाले जे आहेत ना ते आतपर्यंत मुरतात आणि टेस्ट खूप छान लागते. तर आता पूर्ण रवा व्यवस्थित लावलेला आहे मी आणि छान कोट केल्यानंतर मी हे तव्यावर टाकलेले आहेत आणि आधी व्यवस्थित लावून घेतलेत. आणि बघा मी हे असेच एवढं म्हणजे जवळजवळ मासे ठेवूनसुद्धा माझे मासे इतके छान फ्राय झालेत. आणि आता ना सध्या मासे मिळत नाही आहेत आणि आमच्याकडे म्हणजे मी जिथे राहते तिथे एवढे व्यवस्थित मासे मिळत नाहीत, जेव्हा कधी मिळतात तर घेऊन येतात मुलं. तर आता हे नाहीतर काही जणी म्हणतील की किती छोटे छोटे बोंबील आहेत. तर खरं तर आता बोंबील ज्यांना आवडतात त्यांना ते कसे हे आणा, त्यांना ते आवडणारच. पण मोठे मोठे बोंबील आता सध्या आमच्याकडे नाही मिळत आहेत, मग जे मिळाले तेच आणलेले आहेत. तर आता हे बारीक बारीक बोंबील आहेत आणि जर तुमच्याकडे मोठे बोंबील असतील ना तर तुम्हाला असं वाटेल की ते कुरकुरीत होणार नाहीत, पण असं नाही आहे. मोठे बोंबील असतील तर त्याचे दोन भाग करायचे आणि जर का तुम्ही त्याचा म्हणजे मध्यभागी तुम्ही जर चीर मारलीत ना तर तो असा ओपन करून मग त्याला असे मसाले लावा आणि मग फ्राय करा. बघा ते पण कुरकुरीत होणार, म्हणजे जर तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर. आता माझ्या घरामध्ये कसं आहे ना की प्रथमेशला जास्त कुरकुरीत केलेले मासे आवडत नाहीत, पण पूर्वाला असे कुरकुरीत केलेले आवडतात. पण तिलासुद्धा एवढेच कुरकुरीत आवडतात, खूपच जास्त कुरकुरीत केलेले आवडत नाही. आणि खरं तर त्याच्यातला जो ज्युसीनेस असतो ना तेच खाताना खूप छान लागतात ना म्हणून. तर आता बघा तुम्हाला जसं आवडेल तसं, आणि तुम्ही मीडियम गॅसवर हे फ्राय करायचे आहेत. जोपर्यंत आपला जे बोंबील आहेत ना ते सेट होत नाहीत ना तोपर्यंत उलटवायचे नाहीत. आता मी तुम्हाला लगेचच्या लगेच दाखवते, तर कारण माझा तितका वेळ झाला होता म्हणून. आधी सेट होऊन द्यायचं, त्याशिवाय त्याला उलटवायचं नाही, नाहीतर मग परत मग त्याचे तुकडे पडणार. तर व्यवस्थित आधी सेट होऊ द्या, ते जर चेक करा व्यवस्थित सुकलेत का मासे, मगच उलटवून टाका. तर आता उलटवल्यानंतरच बघा तुम्ही त्याचा रंग बदलला होता, म्हणून रंग बदलेपर्यंत तरी थांबा, कारण ते काय करपणार नाही. आधी गॅस मोठा ठेवायचा, त्यानंतर ते चांगले सेट व्हायला लागले की मग अगदी मीडियम गॅसवर आरामात त्याला फ्राय होऊ द्या. आणि जर का तुम्हाला खूपच जास्त कुरकुरीत हवेत तर मग उलटवून उलटवून 3-4 वेळा तरी असं तुम्ही उलटवून घ्या, मग तुमचे पण असे हे जे बोंबील आहेत ते खूप छान असे कुरकुरीत होतील, म्हणजे याच्यापेक्षासुद्धा. तर आता आपले हे सगळे बोंबील ते फ्राय करून झालेले आहेत. तर तुम्हाला आवडले का नक्की सांगा. तर आता आमच्याकडे खूप वेळ झालेला आहे, खूप लेटसुद्धा झालेला आहे आणि आता मी हे जेवण वाढून घेतलेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना खूप खूप thank you की तुम्ही मला माझ्या वाढदिवसादिवशी भरपूर अशा शुभेच्छा पाठवल्या, त्याबद्दल भरपूर कॉलसुद्धा आले, त्यासाठीसुद्धा खूप खूप thank you. इतके दिवस ना मी व्हिडिओमध्ये बोलले नाही, कारण की मी ना आधीच व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवले होते त्याच्यामुळे. चला तर मग आता परत भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय.